नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडी दोन हजार पंचवीस अंतर्गत महत्त्वाचा घटक अभ्यासणार आहोत आणि हा घटक आहे वर्तमानमधील भारतातील उच्चपदस्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत अपडेट असणारी माहिती अभ्यासणार आहोत. यामध्ये जे सध्या भारतातील उच्चपदस्थ आहेत त्या सर्वांबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. येणाऱ्या सर्व एक्झामच्या दृष्टीने हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत लक्षपूर्वक ऐका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट आहेत बघा राष्ट्रपती. तर सध्या भारताचे राष्ट्रपती कोण आहेत? तर द्रौपदी मुर्मू या आहेत भारताच्या पंधराव्या राष्ट्रपती. तसेच द्रौपदी मुर्मू या भारताच्या दुसऱ्या महिला राष्ट्रपती आहेत. नेक्स्ट आहे उपराष्ट्रपती जगदीप धनखर हे सध्या भारताचे उपराष्ट्रपती आहेत आणि ते चौदावे उपराष्ट्रपती आहेत. पंतप्रधान, तर भारताचे पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी. नेक्स्ट आहेत सरन्यायाधीश. सध्या भारताचे सरन्यायाधीश आहेत संजीव खन्ना, तर हे भारताचे एक्कावन्नवे सरन्यायाधीश आहेत. महान्यायवादी आहेत आर व्यंकट व्यंकटरमणी, तर आर व्यंकटरमणी हे भारताचे सोळावे महान्यायवादी आहेत. नेक्स्ट आहेत सॉलिसिटर जनरल तुषार मेहता हे भारताचे पंधरावे सॉलिसिटर जनरल आहेत. मुख्य निवडणूक आयुक्त आहेत ज्ञानेश कुमार हे सव्वीसावे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. निवडणूक आयुक्त आहेत विवेक जोशी आणि सुखबीर संधू. नेक्स्ट आहेत नियंत्रक आणि महालेखा परीक्षक. तर भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक आहेत के संजय मूर्ती आणि ते पंधरावे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक आहेत. नेक्स्ट आहेत लेखा नियंत्रक. तर भारताचे एस एस दुबे हे अठ्ठावीसावे लेखा नियंत्रक आहेत. लोकसभा अध्यक्ष आहेत ओम बिर्ला. लोकसभा विरोधी पक्षनेता आहेत राहुल गांधी. नेक्स्ट आहे लोकसभा महासचिव आहेत उत्पल कुमार सिंह. राज्यसभा सभापती आहेत जगदीप धनखर. राज्यसभा उपसभापती आहेत हरिवंश नारायण सिंग. नेक्स्ट आहेत राज्यसभा महासचिव प्रमोदी चंद्र मोदी. राज्यसभा नेता आहेत जे पी नड्डा. राज्यसभा विरोधी पक्षनेता आहेत मल्लिकार्जुन खरगे. भारताचे सी डी एस आहेत अनिल चौहान. तर अनिल चौहान हे भारताचे दुसरे सी डी एस आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, भारताचे पहिले सी डी एस कोण होते ते कमेंट करून नक्की सांगा. नेक्स्ट आहेत लष्कर प्रमुख. तर उपेंद्र द्विवेदी हे भारताचे तिसावे लष्कर प्रमुख आहेत. नौदल प्रमुख आहेत दिनेश कुमार त्रिपाठी आणि ते सव्वीसावे नौदल प्रमुख आहेत. हवाई दल प्रमुख आहेत अमरप्रीत सिंग. अमरप्रीत सिंग हे भारताचे अठ्ठावीसावे हवाई दल प्रमुख आहेत. प्रधानमंत्री सल्लागार आहेत अमित खरे आणि तरुण कपूर. विधी सचिव आहेत अंजू राठी राणा. तर अंजू राठी राणा या पहिल्या महिला विधी सचिव बनलेल्या आहेत. नेक्स्ट आहेत कॅबिनेट सचिव आहेत टी व्ही सोमनाथन. प्रधान प्रधान सचिव प्रधानमंत्र्यांचे प्रधान सचिव आहेत पी के मिश्रा आणि शक्तिकांत दास. तर पी के मिश्रा हे पहिले प्रधान सचिव आहेत आणि शक्तिकांत दास हे दुसरे प्रधान सचिव आहेत.
परराष्ट्र सचिव आहेत विक्रम मिश्री, गृह सचिव आहेत गोविंद मोहन, संरक्षण सचिव आहेत राजेश कुमार आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आहेत अजित डोवाल. नेक्स्ट आहेत उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आहेत टी व्ही रविचंद्रन आणि पवन कुमार. मुख्य आर्थिक सल्लागार आहेत अनंत नागेश्वरन. केंद्रीय दक्षता आयुक्त आहेत प्रवीण कुमार श्रीवास्तव. तर प्रवीण कुमार श्रीवास्तव हे भारताचे एकोणीसावे केंद्रीय दक्षता आयुक्त आहेत. मुख्य सूचना आयुक्त आहेत हिरालाल सामरिया, तर बारावे मुख्य सूचना आयुक्त आहेत. केंद्रीय अन्वेषण ब्युरो म्हणजे सी बी आयचे प्रमुख आहेत प्रवीण सूद. ईडीचे प्रमुख आहेत राहुल नवीन. बी एस एफचे महासंचालक आहेत दलजीत सिंग चौधरी. भारतीय तटरक्षक दलाचे महासंचालक आहेत परमेश शिवमणी. केंद्रीय राखीव पोलीस दलाचे महासंचालक आहेत ज्ञानेंद्र प्रताप सिंग. केंद्रीय राखीव पोलीस दल म्हणजे सी आर पी एफ, तर सी आर पी एफचे महासंचालक कोण आहेत? तर ज्ञानेंद्र प्रताप सिंग. नेक्स्ट आहेत सी I S एफचे महासंचालक राजविंदर सिंग भाटी हे आहेत. महासंचालक बघा राष्ट्रीय सुरक्षा रक्षक म्हणजे एन एस जीचे महासंचालक आहेत व्ही श्रीनिवासन. राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल म्हणजेच एन डी आर एफचे महासंचालक आहेत पियुष आनंद. सशस्त्र सीमा बलाचे महासंचालक आहेत अमृत मोहन प्रसाद. आसाम रायफल्सचे महासंचालक आहेत विकास लखेरा. नेक्स्ट आहे I T B पीचे महासंचालक कोण आहेत? तर राहुल रसगोत्रा हे आहेत. रॉचे प्रमुख आहेत रवी सिन्हा. संचालक इंटेलिजन्स ब्युरो म्हणजेच आय बीचे संचालक कोण आहेत? तर तपन कुमार डेका हे आहेत. राष्ट्रीय तपास संस्था प्रमुख म्हणजेच एन I एचे प्रमुख कोण आहेत? तर सदानंद वसंत दाते हे आहेत एन I एचे प्रमुख. नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो याचे प्रमुख कोण आहेत? तर अनुराग गर्ग हे आहेत. एन सी सीचे प्रमुख आहेत गुरबीरपाल सिंग. रेल्वे संरक्षण दल म्हणजेच आर पी एफचे डी जी किंवा महासंचालक आहेत मनोज यादव. विशेष सुरक्षा समूह म्हणजेच एस पी जीचे महासंचालक आहेत आलोक शर्मा. नीती आयोगाचे अध्यक्ष आहेत नरेंद्र मोदी. नीती आयोगाचे उपाध्यक्ष आहेत सुमन कुमार बेरी. सीईओ नीती आयोगाचे सीईओ आहेत बी व्ही आर सुब्रमण्यम. नेक्स्ट आहे कर्मचारी निवड आयोग म्हणजेच एस एस सीचे अध्यक्ष आहेत एस गोपालकृष्णन. लोकपालचे अध्यक्ष आहेत अजय माणिकराव खानविलकर. नेक्स्ट आहे सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत बघा, तर अरविंद पनगरिया हे आहेत सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष. बावीसाव्या विधी आयोगाचे अध्यक्ष आहेत ऋतुराज अवस्थी. नेक्स्ट आहे सातव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर अशोक कुमार माथुर हे आहेत सातव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष. नेक्स्ट आहेत बघा राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोग म्हणजेच एस टी, राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर हर्ष चौहान हे आहेत. राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग, सॉरी वरती बघा काय आहे, राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोगाचे अध्यक्ष आहेत हर्ष चौहान आणि राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाचे अध्यक्ष आहेत किशोर मकवाना. नेक्स्ट आहे राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष आहेत हंसराज गंगाराम अहिर.
राष्ट्रीय महिला आयोगाचे अध्यक्ष आहेत विजया किशोर रहाटकर. नेक्स्ट आहे राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष आहेत इक्बाल सिंग लालपुरा. नेक्स्ट आहेत बघा राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष आहेत व्ही रामासुब्रमण्यम. केंद्रीय लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर प्रीती सुदान हे आहेत केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षा. अध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी रेल्वे बोर्ड बघा सतीश कुमार हे आहेत रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी. नेक्स्ट आहेत सेबीचे अध्यक्ष कोण आहेत? तर तुहिन कांता पांडे हे सेबीचे आता नुकतेच नवीन अध्यक्ष झालेले आहेत. केंद्रीय अप्रत्यक्ष कर आणि सीमा शुल्क बोर्डचे अध्यक्ष कोण आहेत? तर संजय कुमार अग्रवाल हे सीबीआयसीचे अध्यक्ष आहेत. नेक्स्ट आहे केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळ म्हणजे सीबीडीटीचे अध्यक्ष कोण आहेत? तर रवी अग्रवाल हे आहेत सीबीडीटीचे अध्यक्ष. भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण म्हणजेच ट्रायचे अध्यक्ष कोण आहेत बघा, ट्रायचे अध्यक्ष आहेत सध्याचे अनिल कुमार लाहोटी. नेक्स्ट आहे भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण म्हणजेच U I D I A I म्हणजेच आधार, आधारचे सीईओ कोण आहेत? तर भुवनेश कुमार. नेक्स्ट आहे विद्यापीठ अनुदान आयोग म्हणजेच यू जी सीचे अध्यक्ष कोण आहेत? तर यम जगदीश कुमार हे सध्या यू जी सीचे अध्यक्ष आहेत. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ म्हणजे सी बी एस सीचे अध्यक्ष कोण आहेत? तर राहुल सिंग हे सी बी एस सीचे नवीन अध्यक्ष झालेले आहेत. प्रधान संच महासंचालक press information bureau P I बीचे प्रधान महासंचालक कोण आहेत? तर धीरेंद्र ओझा हे आहेत. Press trust of India K N Shantakumar हे आहेत अध्यक्ष. प्रसार भारती बोर्डचे अध्यक्ष कोण आहेत? तर नवनीत सहगल हे आहेत प्रसार भारती बोर्डचे अध्यक्ष. नेक्स्ट आहे भारतीय चित्रपट आणि दूरदर्शन संस्था याचे अध्यक्ष कोण आहेत? तर आर माधवन हे आहेत. न्यूज ब्रॉडकास्टर्स आणि डिजिटल असोसिएशन याचे अध्यक्ष कोण आहेत बघा, रजत शर्मा हे आहेत. बी एस एन एलचे एम डी आहेत Robert Gerard Ravi. Next Krishnan Nair. Next आहे आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद म्हणजेच I C सीचे अध्यक्ष कोण झालेले आहेत? तर जय शहा. तर जय शहा हे I C सीचे सर्वात तरुण अध्यक्ष झालेले आहेत. नेक्स्ट आहे आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष कोण आहेत? तर शमी सिल्वा हे श्रीलंकेचे खेळाडू आहेत, तर हे आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष झालेले आहेत. भारतीय क्रिकेट नियामक मंडळ म्हणजेच बी सी सी आयचे अध्यक्ष कोण आहेत? तर रॉजर बिन्नी हे आहेत. भारतीय क्रिकेट संघाचे मुख्य प्रशिक्षक आहेत गौतम गंभीर. भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे अध्यक्ष कोण आहेत बघा, पी टी उषा. तर पी टी उषा या भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या पहिल्या महिला अध्यक्ष बनलेल्या आहेत. भारतीय पॅरालिम्पिक समितीचे अध्यक्ष कोण आहेत? तर देवेंद्र झांझरिया हे आहेत. भारतीय फुटबॉल संघाचे नवे मुख्य प्रशिक्षक कोण आहेत? तर मनोलो मार्केज. हॉकी इंडियाचे अध्यक्ष आहेत दिलीप तिर्की.
भारतीय जीवन विमा निगम म्हणजेच एल I सीचे अध्यक्ष कोण आहेत? तर सिद्धार्थ मोहंती. भारतीय जीवन विमा नियामक आणि विकास प्राधिकरण याचे अध्यक्ष कोण आहेत? तर देवाशिष पांडा हे आहेत. कर्मचारी राज्य विमा मंडळाचे महासंचालक आहेत Ashok Kumar Singh. New India assurance company लिमिटेडचे सी एम डी आहेत गिरिजा सुब्रमण्यम. नेक्स्ट आहे फिक्कीचे अध्यक्ष आहेत हर्षवर्धन अग्रवाल. भारतीय उद्योग महासंघाचे अध्यक्ष आहेत संजीव पुरी. इफोचे अध्यक्ष आहेत दिलीप संघानी. नेक्स्ट आहे नेस्कॉमचे अध्यक्ष आहेत सिंधू गंगाधरन. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे गव्हर्नर कोण आहेत बघा, तर संजय मल्होत्रा हे आर बी आयचे सव्वीसावे गव्हर्नर झालेले आहेत. मुख्य वित्त अधिकारी आर बी आयचे कोण आहेत बघा, सुधा बालकृष्णन. स्टेट बँक ऑफ इंडियाचे अध्यक्ष आहेत चल्ला श्रीनिवासुलू सेट्टी. भारतीय लघु उद्योग विकास बँक म्हणजे सिडबीचे अध्यक्ष आहेत मनीष मित्तल. इंडियन बँक असोसिएशन याचे अध्यक्ष आहेत M V Rao. Institute of Chartered Accountants of India याचे अध्यक्ष आहेत चरणजोत सिंग नंदा आणि उपाध्यक्ष आहेत डी प्रसन्ना कुमार. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वर्तमानमधील भारतातील उच्चपदस्थ या संदर्भातील व्हिडिओ अभ्यासलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.